भोकरदन तालुक्यातील देहेड या गावामध्ये चंडिका माताच्या मंदिरामध्ये 13 जानेवारीला रात्रीच्या सुमारास चोरी झाल्याची घटना घडली आहे. भोकरदन तालुक्यातील देहेड या गावातील चंडिका माता मंदिरामध्ये 13 जानेवारीला रात्री 2 ते 3च्या सुमारास कुलूप तोडून चोरट्यांनी जवळपास 80 ते 90 हजाराची दानपेटी व आईच्या अंगावरील मंगळसूत्र व दागिने चोरून नेले असल्याची खळबळजनक घटना घडली असून जालना येथील पोलीस श्वान पथक घटनास्थळी दाखल होऊनही काही थांगपत्ता न लागल्याने देहेड गावातून रिकाम्या हाताने परतले. दरम्यान पोलिसांचा तपास सुरू आहे.
माझं नाव ज्ञानेश्वर श्रीरंग बावस्कर. या देवीच्या मंदिरातल्या चोरीविषयी मला सकाळी अंदाजे 4:30 वाजता माहिती भेटली. ग्रामपंचायतचे सदस्य गजानन कडोबा जाधव हे मला घरी उठवायला आले, कारण त्यांना कुठून माहिती भेटली याच्याविषयी काही मला पूर्वकल्पना नाही, पण त्यांच्यामार्फत मला माहिती भेटली. ज्यावेळेस मी आंघोळ करून मंदिरावर आलो त्यावेळेस इथं पोलीस स्टेशनचे PI साहेब आणि त्यांचे सहकारी इथं आलेले होते आणि त्यांनी या ठिकाणी चौकशी केली. तर चौकशी अंती येऊन एक मंदिराची हिशोबाची वही माझ्याकडं होती, रजिस्टर, तर ते रजिस्टर मी माझ्या हस्ते त्या PI साहेबासोबत जे सहकारी आले होते त्यांच्याजवळ मी ती रजिस्टर देऊन टाकलेली.
अंदाजे किती रक्कम होती?
अंदाजे पेटीमध्ये, कारण 6 ते 7 महिने झाले होते पेटी खोलायला, तर पेटीमध्ये कमीत कमी 70 एक हजार रुपये असायला पाहिजे. आणि देवीचे जे दागिने, ते दागिने 30 एक हजाराचे दागिने होते, म्हणजे जेमतेम 1 लाख रुपयाचे या ठिकाणी चोरी झाली असा एक अंदाज, मणी मंगळसूत्र आणि त्यामध्ये काही जणांनी दान टाकेला असेल तर त्यात वाढवू शकतो अंदाज, कारण आपण ती उघडलीच नव्हती ना.